कुठं गेलं हिंदुत्व तुमचं कुठं गेलं कुठं तेव्हा सांगत होते की अजित पवार यांच्याकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या दिल्या गेल्या त्यामुळे अजित पवार आम्हाला निधी देत नाही तर येडा एक तो आमच्या तिकडचा रामदास कदम बोबल्या उद्धव थै उद्धव थै उद्धव थै रडतो कसा बघितलात ना तो येडा तो काय त्याला आयुष्यावर कशाला एवढा मंत्री संत्रीनी काय केली मला कळत नाही काही प्रशासनातलं कळत नाही मूर्खातला आहे तो बाम लावे हा तो गेला नकला नक तुम्हाला ना सांगतो तो गेला नाटक करायला थोडासा बाम लावून डोळ्यातनं पाणी आणायला पण चुकून बाटी बाटली हातात आली ती टायगर बामची ती गेली डोळे गेली डोळे आणि मग रडायचं नाटक करायचं सा। काय सांगत होता अजितदाबा आमच्या पक्षाच्या आमदारांना मत देत नाहीत त्या ठिकाणी निधी देत नाहीत माझा प्रश्न ना आहे भरत गोगावल्या काय करू भरत गोगावले नको म्हणू गद्दार म्हणू माझा प्रश्न आहे गद्दारांना तिने तिन्ही गद्दारांना त्या अलिबागच्या पण तो तिकडचा दुसरा कुठला मतदारसंघ तो कर्जत खालापूर तो पण नितल्या पण मतदारसंघातल्या माझं जाहीर आव्हान आहे की जल जीवन मिशन योजनेची कामं सुरू आहेत जा जाऊन छत्रपतींच्या पायाला हात लावून सांगा की ही कामं उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाली नाहीत म्हणून सांगा जा जाऊन सांगा आज सगळे रस्ते जे काम चालू आहेत ती सगळी उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये बजेटमध्ये मंजूर झालेली आहेत आज त्या ठिकाणी सीएम जेसवाईमधून होणारे सगळे रस्ते जाहीर एकनाथ शिंदेनं माझं आव्हान आहे की तुमच्या कारकिर्दीमध्ये एक किलोमीटर तर रस्त्याला तुम्ही त्या ठिकाणी परवानगी दिलीच काय आज जी कामं चालू आहेत ती उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमधली कामं चालू आहेत तुमच्या कारकिर्दीमधलं एक पण नाही असेल तर एकनाथराव शिंदेनी जाहीर करावं एक किलोमीटर सुद्धा सीएम जेसवाई मधून दिलेलं नाही काम पुऱ्या राज्याला दिलेलं नाही ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार होत आणि अजितदाबानी त्या वेळेला बजेट मांडलं त्याच्यामध्ये राज्यामध्ये दहा हजार किलोमीटर रस्ते करण्याचं उद्दिष्ट आणि त्याला तरतूद ही उद्धव साहेबांनी केली कधी केली ज्या वेळेला जगामध्ये कोरोनाचं संकट हाकार माजवत होत लोकांना सकाळ संध्याकाळ उद्ध्वस्त कर जग राज्य देश उद्ध्वस्त होत होता त्यावेळेला ज्या वेळेला देशाच्या पंतप्रधानांनी खासदारांना वर्षाला मिळणारा पाच कोटी फंड तो फंड सुद्धा गोठवला होता पाच कोटी फंड बंद केला होता पण उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आम्हाला दोन कोटी रुपये उद्धव साहेबांच्या कारकिर्दीपूर्वी आम्हाला वर्षाला दोन कोटी रुपये मिळत होते कोरोनाच्या संकटावर मात करता करता उद्धव साहेबांनी दोन ऐवजी पाच कोटी आमचे केले वाढवले कमी नाही केले बजेटमध्ये सगळ्या तरतुदी या उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये केल्या अरे मग तुम्ही काय तुम्ही एवढंच केलात की कशा करता सरकार पाळलं निधी सुद्धा मिळत होता हिंदुत्व तर सोडलेलं नव्हतं आणि उद्धव साहेब भेटत नव्हते म्हणून सांगत होतात कशा करता म्हणून सोडलंत तर तुम्ही सोडलंत ते पन्नास खोके खोके हरामखोर आम्ही सुद्धा बरोबर होतो आम्ही सुद्धा आमदार होतो तुम्हाला काय वाटत आज छोट्या मोठ्या लोकांना त्रास दिला जातोय त्याच्यामध्ये आम्हाला त्रास होत नसेल ही आमिष सर्वांना दाखवली गेली विकासाकरता तुम्ही गेलात नाही तर पन्नास कोटी करता गेलात पन्नास कोटी करता गेलात आज बजेटमध्ये तरतूद होते ते पैसे तुम्हाला टक्के रूप मिळत आहेत नु रूप मिळत आहेत हे दाव्यानं मी सांगू शकतो हे दाव्यानं सांगू शकतो आणि म्हणून आज या ठिकाणी मुलगी माझ्या मित्राची मुलगी माझा आबा आज हयात नाही माणिकराव आज हयात नाही आज माणिकराव जगताप हयात नाहीत आणि माणिकराव जगताप हयात नसताना ही मुलगी या पन्नास खोक्याच्या वरती समोर आज आव्हान द्यायला उभी राहिले पन्नास खोक्याच्या विरोधात कल्पना करा एक मुलगी आज अशा पद्धतीने सत्तेच्या विरोधात या एमआयडीसी मध्ये हैदोस मांडलाय मांडलाय का नाही मांडलाय मांडलाय ना मां एका मां बाजूला हे पैशाने पैशाने लोकांना विकत घ्यायचा प्रयत्न करतायत पैशाचे विकत घेऊन आम्ही निवडणुका जिंकू म्हणून भाषा करतायत आम्ही निवडणुका जिंकू म्हणून हे भाषा करतायत करतायत दुसऱ्या बाजूला हा अनिल नवगणे हा तुमच्या जीवा विश्वासावर या अन्यायाच्या विरोधात एका बलाढ्याच्या तटकऱ्यांच्या विरोधात काय सांगत होत्या था? तटकऱ्यांच्या विरोधात तो किली मैया काय थांगायचा तो उटा भाषा काढतोय ना असा या गुंडशाहीच्या विरोधात या विरोधात या पन्नास खोक्याच्या विरोधात या सत्तेच्या उन्मादाच्या विरोधात अनिल नवगुणे सारखं सार एक तरुण उद्धव साहेबांच्या आदेशानुसार उद्याच्या निवडणुकीला उभारायची त्यांनी मानसिकता दाखवलेली आहे उद्याच्या निवडणुकीला उभं राहायचं मानसिकता दाखवलेली आहे आज माझा मित्र आबा हयात नाही माझं आव्हान आहे तुम्हाला माझी विनंती आहे की एका बाजूला हे कोण भरत शेठ भरत शेठ काय काय म्हणाला गद्दार पन्नास खोके भंगार शेठ हा हे बरोबर आहे भंगार शेठ माझा मुद्दा होता त्या बोबड्याबद्दल थोडस उद्धव साहेब आल्या माझी माझी मागे पुढे जाईल त्या बोबड्याबद्दल कोण बोबड्या तो तोतला मला सांगा याला काय सांगा उलटा टांगा खरं सांगायला गेल तू काय म्हणाल होता तटकर्या ना हे तटकरे अमुक दिवाळीला आज जातील तमुक दिवाळीला आज जातील बोलत होता की नाही बोलत होता बोलत होता ना आज त्यांची मुलगी तिथे आमदार आहे स्वतः त्यांच्या चौकशीमध्ये पाच पंचवीस हजार कोटी रुपयाची चौकशी त्यांची झालेली आहे त्याच्या विरोधात हा अनिल धा उभा आहे कोणाच्या जीवावर कोणाच्या जीवावर हिंमत को आहे ही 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 मुलगी या वयामध्ये आज हयात नसताना हे मगाशी कोणते भंगार शेठ की काय ते म्हणालात पैशाच्या मस्तीच्या पुढं ही मुलगी उभं राहण्याचं दाड दाखवते कोणाच्या जीवावर तुमच्या जीवावर ना मग आपण विकलं जायचं पैशाला नाही ना आणि म्हणून मग असे सांगितलं की तेवीस तारखेला नाशिक मध्ये हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी जयंतीच्या दिवशी जो गोंधळ झाला गोंधळ गोंधळ घातला संबेल वाजवला आणि उद्धव साहेबांनी उठून सांगितलं बय दारुगड तेच तुम्हाला विनंती करला म्हणून मी चिपळूणवरून आलोय की ह्याना पदरात घ्या दोघांना आणि बया दारुगड असं साकडं घालायला म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आलोय माझ्या दृष्टीने तुम्ही खऱ्या अर्थानं जगदंबा माझ्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं तुम्ही अंबाबाई आहात आणि म्हणून या ठिकाणी गीते साहेब ते तर काही कसलेलेच आहेत त्यांना काही चिंता आहे असं मला काही वाटतच नाही आणि तुम्हाला माहिती आहे समोर कोण आहे काळे पैशेवाले आहेत ना काळे जादूवाले ते आहेत आणि म्हणून या सगळ्यांना पुरं पडावं ह्याच्याकरता म्हणून उद्धव साहेब म्हणजे मगाशी सांगितलं कोकणामध्ये सुरुवात त्यांनी जनसंवाद केला केलाय कारण आता सगळ्या शासकीय यंत्रणेवरचा विश्वास हा शिव उद्धव साहेबांचा उडाला आहे फक्त विश्वास आहे तो तुमच्यावर आणि तुमच्यावर आहे बाकी आता कोणावर विश्वास राहिलेला नाही निवडणूक आयोगावर नाही राज्यपालावर नाही विधानसभा अध्यक्ष आणि म्हणून या छत्रपतींच्या गादीमध्ये या छत्रपतीं गादी या छत्रपतींच्या गादीमध्ये आदोळ विदर्भ ज्यांच्या वडिलांचा गाव मराठवाडा ज्यांचा जन्म पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि ज्यांनी शेवटचा श्वास ज्या कोकणावर विश्वासानं मान कोकणाच्या खांद्यावर विश्वासानं मान देऊन सोडला त्या को रायगडमध्ये आज आपण या ठिकाणी उभ्या आहोत आणि म्हणून हे भंगार शेड असतील नाहीतर तिकडे ते आणखीन कोण टेबलावर नाच करणारे नाचे असतील नाचे असतील नाहीतर लोकसभेला उभा राहणारा उद्या ह्यांचा माणूस असेल या सर्वांचा पाणीपत करा आणि तो कराल हा विश्वास बाळगून आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय जह महाराष्ट्र